लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची 110 रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी.
तारदाळ, तालुका हातकणंगले येथील चौंडेश्वरी कॉलनीतील चोरट्यांनी बंद घराचा कडी कोयंडा उचकटून तिजोरीच्या लॉकरमध्ये ठेवलेले 1,20,000च्या दागिन्यांवर डल्ला मारला. या प्रकरणी चिंतामणी भाऊसो मेहतर, वय 33, राहणार तारदाळ यांनी शहापूर पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी: संगमनगर रोड, तारदाळ येथील चौंडेश्वरी कॉलनीतील चिंतामणी मेहतर हे भाड्याच्या घरात राहण्यास आहेत. मेहतर हे नेहमीप्रमाणे गुरुवारी कामाला गेले असताना चोरट्याने मुख्य दरवाजाचा कडी कोयंडा उचकटून आत प्रवेश केला. बेडरूममध्ये असलेल्या लाकडी कपाटाच्या सेफ लॉकरमधील 40 हजाराचा 10 ग्रॅम सोन्याचा नेकलेस, 60 हजाराचे 15 ग्रॅमचे गंठन, 20 हजाराची 5 ग्रॅमची अंगठी असा 1,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास केला. भर दिवसा झालेल्या या चोरीमुळे परिसरात घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे.